नमस्कार, मी Vijaya Waman. मंडलिकांचा विषय उडवला गेला. आता शाहू महाराज Vs समरजित या दोन राजघराण्यात टक्कर आहे. कोल्हापूर लोकसभेसाठी महाविकास आघाडीनं महायुतीसमोर मोठा पेच निर्माण करून ठेवला. महाविकास आघाडीमधील काँग्रेसच्या कोट्यातून छत्रपती शाहू महाराजांना लोकसभेची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणी महायुतीकडून कोल्हापूर लोकसभेसाठी खुद्द छत्रपती घराण्याविरुद्ध उमेदवार दिला जाईल का याबाबत आता शंका निर्माण होते. शाहू महाराजांविरुद्ध उमेदवार देणं म्हणजे छत्रपती घराण्याला विरोध करणं असं परसेप्शन महाविकास आघाडीकडून बिंबवण्यात येऊ शकतं. त्यामुळे यातून सुटका करून घेण्यासाठी भाजपकडून एक वेगळी रणनीती आखली जाते. त्याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नेमकं घडलंय का? महाविकास आघाडीने छत्रपती घराण्यात उमेदवारी दिल्यानं महायुतीने देखील नवीन खेळी खेळली. शाहू महाराजांविरोधात भाजप नेते समरजित घाटगेंना उमेदवारी देत नवीन रणनीती आखली आहे आणि त्याची माहिती सुद्धा आता समोर येते. विशेष म्हणजे जरी कोल्हापूरची जागा शिवसेनेला गेली तरीही समरजित सिंह घाटगे यांना शिवसेनेतून उमेदवारी दिली जाऊ शकते आणि त्यासाठी घाटगेही तयार होतील अशी चर्चा. ही सगळी रणनीती आखून भाजप एकाच दगडात दोन पक्षी मारण्यामध्ये पटाईत होणार आहे आणि ते या निमित्तानं दिसून येऊ शकतं. काही दिवसांपासून ज्या बातम्या समोर येत आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवला तर शिंदे गटाचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्याबद्दल मतदारसंघात असलेल्या नाराजीमुळे त्यांचं तिकीट कापलं जाण्याची चर्चा मागील अनेक दिवसांपासून सुरू होती. सध्या एकीकडे मंडलिक आपणच पुन्हा उमेदवार असल्याचं सांगत असले तरी दुसरीकडे मात्र कोल्हापूरच्या जागेबाबत वरिष्ठ पातळीवर अनेकांनी समरजित घाटगे यांच्या नावाला पसंती दिल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे जागा वाटपात ही जागा नेमकं कोणाला जाणार यावर समरजित घाटगे कोणत्या चिन्हावरून निवडणूक लढवणार हे ठरवण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात जागा वाटपावरून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीत मोठा पेच निर्माण झाला. जागा वाटप अद्याप निश्चित झालं नसलं तरी भाजप जास्तीत जास्त जागा लढवण्यावर ठाम आहे. त्यामुळे मित्रपक्षातून नाराजीचे सूर उमटत असून दिल्ली दरबारी बैठकांचं सत्र सुरू आहे. कोल्हापुरातून थेट छत्रपतींना उमेदवारी देत महाविकास आघाडीने महायुतीची चांगलीच कोंडी केली असली तरीही भाजपनंही मोठ्या शिताफीने यातून सुटका करून घेण्याचं ठरवलंय. छत्रपती घराण्याला विरोध असं नॅरेटिव्ह सेट होऊ नये म्हणून भाजपकडून छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात शाहू जनक घराण्याचे वंशज समरजित घाटगेंना उमेदवारी देत छत्रपतींच्याच रक्तातील उमेदवार दिल्याचा प्रचार केला जाईल. त्यामुळे छत्रपतींच्या विरोधात उमेदवार दिल्याची महाविकास आघाडीची धार बोथट होऊन भाजपला तेवढ्याच ताकदीचा उमेदवार देणं शक्य होणार आहे.
भाजपच्या पुढील उमेदवारांच्या यादीत कोल्हापुरातील उमेदवारीवर कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार हे पाहावं लागणार आहे. भाजपाचा अंतर्गत सर्वे एवढंच काय तर प्रत्येक लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गतील सर्वे असा सांगतो की भाजपनं त्यांच्याच खासदारांचं जे आहे ते ऑडिट काढलंय आणि त्यामध्ये ज्या खासदाराचा सिबिल स्कोर डाऊन दिसला, जो खासदाराच्या अंतर्गत राजकारणामुळे ज्या खासदाराच्या उमेदवारीला विरोध आहे किंवा ज्याची खूपदा टर्म झालेली आहे, खूपदा निवडून आलेल्या आहेत, अशा खासदारांना घरी बसवायचं काम जे आहे ते भाजपाकडून होणार आहे. आणि या यादीत डझनभर नेत्यांची नावं आहे आणि त्यातच शिंदे गटाचे नेते मंडलिक सुद्धा आहेत. आता शिंदे गटाच्या कित्येक खासदारांचा कार्यक्रम होणार हे निश्चित आहे, पण त्यामध्ये मंडलिक यांचं नाव सुद्धा वरच्याच पातळीवरती आहे. आता याबाबत तुमचं काय मत आहे? कोल्हापूरचा सामना नेमकं कोण, समरजित घाटगे की छत्रपती शाहू महाराज यांच्यापैकी कोण मारणार, याबाबत कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.